जयसिंगपुरातील झेले हायस्कूलला शहरातील जायंट्स सहेली ग्रुपतर्फे शालेय विद्यार्थ्यांना गणवेश व प्रिंटर भेट देण्यात आला. जायंट्स जयसिंगपूर सिटीचे माजी अध्यक्ष दिलीप चौगले यांच्या हस्ते गणवेश तर जायंट्स सहेली अध्यक्षा सौ शैलजा मानगावे यांच्या हस्ते प्रिंटर विद्यार्थ्यांना भेट देण्यात आले. यावेळी संस्थेच्या माजी अध्यक्षा सौ माधुरी चौगले, अध्यक्षा शैलजा मानगावे, खजिनदार अरुण शाह, सौ मीनल बर्डिया, सौ प्रमिला भोजे, कविता पाटील, चंद्रमा शेट्टी, सौ शालिनी मगदुम, सौ नेहा मुरदंडे, शमा दानवाडे, सौ शशिकला चौधरी, सौ अश्विनी भोकरे, मनीषा पाटील आदी उपस्थित होते. सौ माधुरी चौगले, नेहा मुरदंडे, सौ मिनल बर्डिया यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत प्रास्ताविक सूत्रसंचलन व्ही. के. पाटील सर यांनी तर मनोगत पर्यवेक्षक RV. Patil sir तर आभार शिक्षक प्रतिनिधी सौ SS. Mangawe madam यांनी मांडले. कार्यक्रमाप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satark Live News करता पत्रकार प्रकाश भोकरे, जयसिंग.